मुंबईतील आझाद मैदानावरती जे आहे ते राज्यातील आशा सेविकांनी मोठं आंदोलन केलेलं आहे. खरं तर गेले अनेक महिने हा आशा सेविकांचा प्रश्न प्रलंबित राहिलेला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी आशा सेविकांनी आक्रमक होऊन आझाद मै मुंबईतल्या आझाद मैदानावरती जे आहे ते आपलं आंदोलन सुरू केलेलं आहे. एकंदरीतच आशा सेविकांनी सात हजार आशा सेविकांनी असं सांगे सात हजार आणि गट परिवर्तकांना दहा हजार तसेच दिवाळी बोनस म्हणून दोन हजार अशा ज्या प्रमुख मागण्या घेऊन हे आशा सेविकांनी राज्य सरकारकडे निवेदन दिलं होतं. परंतु यावरती राज्य सरकारकडनं काही तोडगा निघालेला नाही किंवा काही त्यांच्या मागण्या माग मान्य न करण्यात आल्यामुळं आशा सेविकांनी जो आहे तो हा निर्णय घेतलेला आहे. या संदर्भात कुठलाही जी आर अद्याप राज्य सरकारने न काढल्यामुळेच आशा सेविकांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत हा जी आर राज्य सरकारकडनं निघत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानावरून हलणार नाही, आमचं जे उपोषण आहे ते बेमुदत राहणार आहे. दरम्यान आमचे प्रतिनिधी प्रतिकेश पाटील यांनी काही आशा सेविकांशी बातचीत केली आहे, त्यांच्या नक्की काय मागण्या आहेत हे आपण पाहूयात.
पहिल्या तर काय मागण्या आणि कशासाठी जे आहे ते इथे उपोषणाला बसला होता बसलात काय सांगा?
माझं नाव राधिका घाटगे, मी गटप्रवर्तक फेडरेशनचे राज्याचे अध्यक्ष बोलते. आमच्या मागण्या रास्त होत्या, फक्त गटप्रवर्तकांचं समायोजन करावं व आशांना ऑनलाईन कामावर बहिष्कार करावा ह्या आमच्या मागण्या होत्या. पण ह्या मागण्या बाजूला ठेवून शासनानं फक्त आशांना सात हजार व गटप्रवर्तकांना दहा हजार नऊ सप्टेंबर रोजी घोषणा केली आणि घोषणा केल्यावर आम्ही आमचा संप मागे घेतला. त्यानंतर त्यांनी आम्हाला एक महिन्याचा अवधी मागितला जी आर काढण्यासाठी, पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा तीन महिने झाले तरी कुठल्याही प्रकारचा जी आर काढलेला नाहीये. म्हणून संतप्त होऊन आशा पुन्हा बारा तारखेपासून बेमुदत संपावर गेलेल्या आहेत आणि आता त्यांनी फक्त जी आर काढावा ही एक त्यांची रास्त मागणी आहे आणि शासनाने हे मान्य करावं. आठ तारखेला नऊ तारखेला आम्ही ठाण्यात आलो. मुख्यमंत्र्यांचा मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचं एक औचित्य साधून आम्ही इथं आलेलो होतो. त्यांना शुभेच्छा दिल्या व त्यांच्याकडे एक जी आर काढण्याची रास्त मागणी मागितली, पण आज मुख्यमंत्र्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद आम्हाला आलेला नाहीये आणि ह्याचा लवकरात लवकर त्यांनी विचार करावा ही एवढी आमची एक मागणी आहे जी आर काढण्यासंदर्भात.
नक्कीच काय अजून asha sevika आपण त्यांच्याशी बातचीत. ताई, काय सांगाल की ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण झाल्या, त्यानंतर त्यानंतर परत तुम्ही ज्या त्या उपोषणाला बसलात त्याबद्दल नेमकं काय सांगाल?
गे गेल्या नऊ तारखेपासून आम्ही ठाण्यामध्ये आमच्या मागण्या घेऊनच उपस्थित झालो. आमच्या मागण्यांचा जो विचार त्यांनी जी घोषणा केलेली आहे सात हजार आशांना व गटप्रवर्तकांना दहा हजार आणि दिवाळी भेट दोन हजार ही जी मागणी त्याची घोषणा केलेली आहे त्या घोषणेचे कुठल्याही पद्धतीचं शासन आदेश अद्याप काढलेला नाही. ह्या मागण्यांचा विचार व्हावा व शासनानं त्याच्यावर शासनलिखित आदेश काढून आशांना ह्या पुरेपूर न्याय द्यावा हे एक उद्देश समोर डोळ्यासमोर ठेवून आम्ही ठाणे इथं रवाना झालो. पण तिथं गेल्यानंतर मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ जेव्हा भेटलं तर तेव्हा मुख्यमंत्र्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीची आम्हाला म्हणावा तसा प्रतिसाद किंवा त्यांच्याकडून आश्वासन मिळालं नाही. त्यांनी आशा शिष्टमंडळाला सांगितलं की जी तुमच्या मागण्या आहेत त्या घेऊन आम्ही शिष्टमंडळ घे-, कॅबिनेट घेण्याचा प्रयत्न करू, पण अद्यापही त्यांचे कॅबिनेट घेण्याचा किंवा कुठल्याही पद्धतीचा आशांचा विचार करण्याची मानसिकता दिसून येत नाही. आणि जर ही अशीच मानसिकता जर राहिली तर आणि एवढ्या महिलांना तुम्ही तीस चाळीस हजार महिलांना जर तुम्ही न्याय देऊ नाही शकलात तर महाराष्ट्रातील महिला संत अगदी त्या पद्धतीने त्याला सडेतोड उत्तर देण्यासाठी तयार आहेत.
नक्कीच ताई, तुम्ही गेल्या दिवसांपासून ज्या तुमच्या मागण्या आहेत त्या बारा तारखेला पूर्ण करण्यात फक्त तो- तोंडी सांगण्यात आलं, पण अजून कुठलंही gr लागू नाही केलंय. या संदर्भात ज्या तुम्ही दोन दिवस झाला आझाद मैदान उपोषणाला बसलात, मग या संदर्भात मुख्यमंत्र्यांची कोणती माणसं इकडे तुमच्या चर्चा करण्यासाठी आले आहेत का आणि याकडे कसं बघतात, काय सांगाल?
एवढे तीन दिवस झाला आम्ही थंडी वाऱ्यात इथं थांबलेलो आहोत, पण अजूनही महाराष्ट्र शासनाकडून किंवा मुख्यमंत्री साहेबांच्याकडून कुठल्याही पद्धतीची विचारणा किंवा इथपर्यंत कोणीही आलेलं नाही आणि हीच खेदाची गोष्ट आहे. या, या पद्धतीने जर महाराष्ट्र शासनानं अजूनही विचार नाही केला तर महिलांमध्ये, ह्या महिलांमध्ये अजूनही संतप्तता वाढ, वाढणार आणि महाराष्ट्र शासनाबद्दल जे अजून त्यांच्याबद्दल राग आहे ते ह्याच्यापेक्षाही जास्त त्यांच्यामध्ये निर्माण होईल, हेच एवढं सांगू शकतो.
नक्कीच अजून काही asha sevika आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. ताई, काय सांगाल, गेल्या किती दिवसांमध्ये उपोषणाला बसलात आणि त्याबद्दल नेमका काय मागण्या त्या तर तुम्ही सांगितलात, पण आता किती दिवस बसणार उपोषणाला त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही गेली नऊ तारखेपासून म्हणजे अ, या ह्याच्यासाठी बसलेलो आहे, पण आम्हाला अजून gr मिळालेला नाही. शासनाचं एखादं काम असेल, एखादी नोंदणी आमच्याकडून जर राहिली तर शासन आमच्याकडून लेखी स्वरूपात मागत असते. मग गेली महिनाभर आम्ही सगळं सोडून आम्ही अ, प्रत्येक ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी वगैरे मोर्चा घेतलेले आहेत. आमदार असतील, आमदार साहेब, खासदार साहेब यांना लेखी निवेदनं दिलेले आहेत, तरी पण शासन आमचा विचार करत नाही आहे आणि आमचा म्हणजे gr काढत नाही आहे. तर अ, या बाबतीत मला असं म्हणायचं की लवकरात लवकर आमचा gr आम्हाला मिळावा, जेणेकरून काम आरोग्य यंत्रणेवरती व्यवस्थित म्हणजे काम स्व- काम पण आमचं व्यवस्थित होईल. आणि जर आम्हाला तुम्ही बारीक सारीक गोष्टी तेवढं लेखी मागताय प्रत्येक गोष्टीला, तर आमचा gr द्यायला तुम्हाला एवढा वेळ का लागत आहे, हे पण मला विचारायचं आहे शासनाला.
नक्कीच ताई.
तर आप- <clears throat> तर आपण बघितलं, ज्या आशा सेविकांनी आपल्या आपल्या आमच्या प्रतिनिधीशी बातचीत केली तेव्हा त्यांनी एकच मागणी केली की ज्या आमच्या मागण्या आहेत, जी सरकारकडे निवेदन दिलेलं आहे, ज्यावर अद्याप gr निघालेला आहे, आमच्या मागण्या मान्य करून सरकारने या संदर्भात gr काढावा आणि आमच्या आमचं दुःख सरकारने समजून घ्यावं. आणि एकंदरीतच हा प्रश्न जो अनेक गेल्या महिना गेल्या अनेक वर महिन्यांपासून सुरू आहे तो कुठेतरी सरकारने आमची दखल घेत सोडव सोडवावा लवकरात लवकर, अशाच मागण्या ज्या आहेत त्या आशा सेविकांनी केलेल्या आहेत. दरम्यान आता सरकारकडनं या संदर्भात काय पावलं उचलली जातात का आणि आशा सेविकांचं हे आंदोलन थांबवलं जातं का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे.